जे कुठल्याही पक्षाच्या राजकीय नेत्याला, आमदाराला, खासदाराला जमलं नाही, ते मनोज जरांगेसारख्या एका साध्या कार्यकर्त्याने मराठा समाजासाठी करून दाखवलं. आजचा दिवस मराठा समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सरकारचा GR आलेला आहे. GRमध्ये हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू केलेलं आहे. आता हे गॅझेट कोर्टामध्ये टिकेल की नाही टिकेल हे माहीत नाही, पण मराठा समाजामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. अशा प्रकारचे अनेक ट्रक जे आहेत गावागावातून निघाले होते. हे घनसावंगी जालना जिल्ह्यातलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची जी लढाई होती ती मराठा समाजासाठी सुरू झाली होती. अनेक वर्ष झाली मनोज जरांगे पाटील साधा कार्यकर्ता होता होता मराठा समाजासाठी त्यांनी हे आंदोलन हाती घेतलं आणि अशा प्रकारचा जो विजय आहे तो त्यांनी मिळवला. आणि आत्ता जेव्हा GR त्यांच्या हातात आला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की हा जो विजय आहे तो सर्व मराठा समाजाचा आहे. आता हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते जल्लोष करतायत आणि हा गुलाल जो आहे हा त्यांनी उधळलेला आहे. खरं तर वाशीमध्ये हा गुलाल उधळला होता, पण त्या गुलाला काही महत्त्व नव्हतं. वाशीमध्ये उधळलेला गुलाल आणि या गुलालात काय फरक आहे?
एकदा मराठे तहात हरू शकता, युद्धात जिंकू शकतात पण तहात हारतात अशी म्हण आहे. आम्ही हुशार झालो, वाशीत यांनी काशी केली, आम्ही हुशार झालो. आता आमचा दादा त्या ठिकाणी जोपर्यंत GR निघत नाही, अनेक अभ्यासक आलेले आहेत आणि सरकारला आमचं सांगणं आहे, या वेळेस जर या गुलालाचा अपमान केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला गुलाल आम्ही त्या ठिकाणी आमदाराला हे काही लागू देणार नाही. या ठिकाणी आम्हाला त्यांना इशारा आमचा या ठिकाणी त्यांना आहे. अनेकांनी खोटा नॅरेटिव्ह पसरविला, म्हणले मुंबईला आले आणि मुंबईला आल्यानंतर खोटं म्हणले हे काहीतरी करतील, अमुक करतील, तमुक करतील, परंतु खोटा नॅरेटिव्ह पसरवला गेला. अरे आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत, आम्ही या ठिकाणी मुंबईतल्या लोकांना अन्नधान्य पुरवणारे लोक आहोत. खोटा नॅरेटिव्ह पसरविल्याबद्दल तुमचा या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो.
नाही, पण आता मला सांगा की जे मनोज जरांगेंनी जे म्हटलंय हैदराबाद गॅजेट जे आहे ते लागू होणार आहे, जे केसेस होत्या त्या कमी होणार आहेत, ते हे सरकार करेल असं वाटतं का?
सर्वप्रथम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, मागच्या वेळेस सरकारने अशाच पद्धतीचा आम्हाला GR दिला होता वाशीमध्ये, पण त्यावेळेस आम्ही विश्वास टाकला होता. पण यावेळेस संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की GRची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी हटणार नाही आणि दादांनी ते करून दाखवलं. दादा आता GRची अंमलबजावणी झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाहीत. त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि सरकारला आता प्रत्येक वेळेस मराठ्याला फसवणं हे शक्य होणार नाही. यावेळेस आमची समितीमध्ये अभ्यासू लोकांची समितीने ते सगळे मसुद्याची पडताळणी करून सगळ्या पद्धतीने ते हातात घेतले.
पण OBC नाराज होईल असं म्हटलं जातं, आता OBCचा वाटा मराठ्यांना मिळतोय असा एक आता उद्यापासून सुरू होईल, तर ते कसं हे करणार?
सर्वप्रथम मी ओबीसी बांधवांना सांगू इच्छितो, मराठा समाज हा तुमचा मोठा भाऊ आहे आणि आमच्या ऑलरेडी म्हणजे आम्ही ओबीसीमध्येच होतो, कारण की आमच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि त्या 58 लाख कुणबी नोंदीच्या आधारे आम्हाला सरकारने मराठवाड्याचं का होईना आम्ही 90% लढाई आज जिंकलेलो आहोत. मराठवाड्याचे गॅजेटर लागू केले आहे, त्यामुळं नाराज व्हायचं काही कारण नाही. आपण सगळे भाऊ भाऊ आहोत आणि आता आपले सगळ्यांचे ओबीसीचे नेते म्हणून मनोज जरांगे पाटील आपले ओबीसीचे नेते डिक्लेअर झालेले, म्हणून ओबीसी बांधवांनी नाराज व्हायची गरज नाही.
तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही भाऊ भाऊ आहोत.
आम्ही मनोज दादाच्या तालुक्यातले, अंबड तालुक्यातले आहे.
अंबड बदले का? म्हणजे मूळ तिथूनच सगळं
हो, तिकडून आलोय. आणि दादा जर तुम्ही म्हणला गुलाल, ठीक आहे, गुलाल मागच्या वेळेस द्यायला ठीक आहे, आम्ही गणपतीचा जल्लोष करू, पण दादा म्हणले एक घंटा तू थांबा, तर आम्ही मुंबईत थांबणार आणि GR घेऊनच जाणार. आणि
पण आता मला सांगा की GR सरकार तर म्हटलं GR काढतो म्हणून, आता या GR मध्ये जे म्हटलं ते दादांनी तुम्हाला सांगितलं, ते सगळं मंजूर आहे तुम्हाला?
हो,
आता तो दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. इतक्या दिवस शासनाने आम्हाला आमच्या हक्काचं जे ओबीसीचं आरक्षण, आमच्या माझी स्वतःची 1897ची कुणबी पर्शियन भाषेतली माझ्या खापर पंजोबाची नोंद निघाली. या सर्व नोंदी आतापर्यंत ज्या दडवून ठेवलेल्या होत्या त्या मनोज दादाच्या माध्यमातून त्या समोर आल्या आणि त्यांचे मी आभार मानतो की आज त्यांच्या खूप दिवसाच्या संघर्षानंतर, अनेक उपोषणानंतर आज मराठाच्या आरक्षणाचा हक्काचा, ओबीसी आरक्षणाचा, ओबीसीमधून मिळण्याच्या आरक्षणाचा लढा आज जवळपास संपलेला आहे.
पण अनेक वेळा आरोप पण झाला की हे आंदोलनाच्या मागे शरद पवार आहे, अजित पवार आहे, ही सगळी मंडळी या आंदोलनाच्या मागे होती, असं कधी दिसलं तुम्हाला?
याच्या मागं फक्त गोरगरीब मराठा आहे आणि कष्टकरी मराठा आहे. आणि आज जर त्याने आम्हाला ठेकिलं तर आम्ही घराघरात जाऊन सांगणार भाजपला मतदान करायचं नाही. जर आता ठेकिलं भाजपवर का राग आहे, पण यांनी मागच्या वेळेस ठेकिलं, त्यानंतर देवेंद्र फडणवीसची खेळी आहे, ती खेळी आम्हाला कळू राहिली बा.
भाजपवर का राग आहे तुमचा?
या ठिकाणी भाजपचा असा रोष आहे आमचा की ज्यावेळेस लाठीचार्ज केला एकनाथ शिंदे साहेब असतील, राजीव होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांना देऊन दिलं नाही, असा आमचा राग आहे त्याच्यावर.
माझं म्हणणं असं आहे की आता जे आहे मनोज दादांनी जे उपोषण केलं 5 दिवस, आजचा 5वा दिवस, आज उपोषणामध्ये जी उपसमिती आहे, जी राधाकृष्ण विखे पाटील माननीय मंत्री महोदय आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही नेमणूक करण्यात आली. तर या समितीने विशेष लक्ष देऊन हैदराबाद गॅझेटियर लागू केलं, तत्काळ अंमलबजावणी केली आणि सातारा गॅझेटियरसाठी 1 महिन्याचा शिवेंद्रराजे भोसले यांनी वेळ दिला. तर मी स्पेशली त्यांचेसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी अनेक वर्षाचा हा मराठा आरक्षणाचा, ओबीसीतून हक्काच्या आरक्षणाचा तेढा निपटवला.
ठिकठिकाणी गुलाल उधळला जातोय, जल्लोष होतोय, महापालिका आहे, महापालिकेच्या समोर त्या ट्रकवर बसून जल्लोष केला जातोय. हे सगळे मराठे जे आहेत गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी आंदोलनासाठी होते आणि आता सरकारने आश्वासन मान्य केल्यानंतर मनोज जरांगे यांनी सरकारची सरकारने आपल्या मागण्या मान्य केल्या हे सांगितल्यानंतर त्यानंतरचा हा जल्लोष आहे. पण याच मराठा समाजावर मुंबईमध्ये ट्रॅफिक केलं अशा प्रकारचा आरोप केला जातो आणि हा सगळा जो आहे आता यांच्या सगळ्या याच्यामध्ये पाटील पाटील असाच एक जयघोष सुरू आहे आणि खूप वर्षाची लढाई होती. हां, चला, काय काय नाव काय तुमचं?
बाबासाहेब पवार,
बाबासाहेब पवार, खुश आहात का?
चिंचोली माळी.
खुश आहात का? खुश खुश आहात का तुम्ही?
होच, अजून बाकी आहे, अजून बाकी.
अंमलबजावणी व्हायला पाहिजे, अंमलबजावणी व्हायला पाहिजे ना.
हा.
पाटील करताय आमचं, पाटील बरोबर खोटी ठोकतंय.
पाटील तर म्हटलं झालं आपण जिंकलो.
जिंकलं तर पाटीलचा पाटलानं हातचा शिल्लक ठेवलेला असतंय. हा, असं हातचा शिल्लक ठेवतात पाटील.
पाटील हातचं शिल्लक ठेवतात, गावात शिल्लक ठेवतात, तसं इथे शिल्लक ठेवलंय.
नाही नाही, तर शिल्लक नाही आमच्या आमच्या वेळेस हातात पडायला हे लेकरा बाळाची आहे काय मराठ्याच्या लेकराच्या
गेल्या वेळेला तर वाशीमध्ये मिळालं होतं ना सगळं,
चकली मारली होती ना पाटलाचा ना पाटलाला बदनाम करायचा ह्याने प्रयत्न केला ना मागच्या वेळेस. काय आता ह्यावेळेस होणार नाही ना.
आणि सारखेच हो म्हणते, सारखेच हो म्हणते नुसते. मला लेखी ठसता असा पाहिजे काय, आणि नुसतं हो म्हणलेलं काय होईल? हा
पण आता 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 सरकारवर विश्वास आहे की नाही सर?
हा, काय वाटतंय अजून बी?
आता जसं पाटील म्हणते ना जसं पाटील म्हणजे पाटलाचा जर सरकार
हा,
काम नाही, आम्हाला काम दाखवा तुम्ही, माहिती आहे का?
सगळं विश्वास असला तर आमचा आहे ना.
बोलण्यापेक्षा काम दाखवा काय. आणि मराठी साहेब मराठी समाज असा एक सगळं 18 पगड जाती धरून चालतंय, कधी जातीवाद करत नाही.
मुंबईचे काही लोक म्हणत होते मराठ्यांनी सगळी मुंबई बदनाम करून टाकली, घाण.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात.
मुंबईच्या लोकांनी बदनाम केला आम्हाला.
आम्ही अख्ख्या मुंबईला अन्नधान्य पुरू शकतो आणि अन्नधान्य देतो आम्ही. मुंबई आमची आहे, मुंबई आमची आहे.
मुंबई कुणाची?
आमच्या आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावर खाणाऱ्यांनो, आम्ही कधी कुणाला त्रास देणारी माणसं नाही. आमचा मराठा समाज हा सहकार करणारा माणसं आहेत. आम्ही मराठी समाज म्हणजे हसवणारा माणूस आहे. त्याच्यामुळे मुंबईकरांनो, आम्ही तुम्हाला त्रास दिला नाही आणि आम्ही एवढं पण मान्य करतो, तुम्हीही आम्हाला त्रास दिला नाही. सगळ्यांना आमच्या आया बहिणींनी आम्ही आल्याच्या नंतर एक दिवस वाट बघून सगळ्यांनी अन्न पुरवठा केला. त्या सर्व आया बहिणींचंही आम्ही आभार मानतो. एकाही नेत्याचा ह्याच्यात श्रेय नाही, सगळं या मराठी माणसाचं श्रेय आहे आणि मनोजदादाचं नेतृत्व आहे. आमचा फक्त मनोजदादा एक नेता आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागं आहे. इथून पुढेही जर आमच्या संग गद्दारी कुणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला परत एकदा आम्ही धडे शिकवण्याचा हातात घेतलंय. त्याच्यामुळं काही काळजी करू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.
आता ओबीसी नाराज झाला का?
ओबीसी ऐका, आम्ही ओबीसीतच आहे. आम्ही मुळातच ओबीसी होतो. आम्ही मुळातच आम्ही मुळातच ओबीसी आहोत आणि हा लढा 22 मार्च 1982 साली अण्णासाहेब पाटलांनी अशाच पद्धतीने सगळ्या मराठ्यांना गोळा करून आणलं होतं, पण त्यांचं स्वप्न आज मनोज दादांनी पूर्ण केलेलं आहे. आणि अशा होणाऱ्या घटना परत कधी होणार नाही. 60 वर्षानंतर हा न्याय मराठ्यांना मिळालेला आहे. मनोज दादा सारखा नेता Maharashtra ला होणे नाही. दादांनी जे काम केले ते अण्णासाहेब पाटलांचं स्वप्न पूर्ण केले. 22 मार्च.
बाकीचे मराठा आमदार, मंत्री, माजी मुख्यमंत्री कुठे होते?
हे सगळे झोपेत होते, हे सत्तेच्या लालची होते. हे यांनी सगळ्यांनी बघायची आणि चमडी बचावची मोहीम घेतली, जी आज मनोज दादांना साथ या गोरगरीब मराठ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी दिलेली आहे.
सगळ्यांनी बघायची भूमिका घेतली, आमचं कोणी नाही मोहिमा घेतली.
हे दादा कधी विसरणार नाही.
आता समजा निवडणुका आल्या पण तुम्ही त्याच नेत्यांच्या मागे जाणार जे तुमच्यासोबत,
नाही जाणार,
नाही
आता पुढे काय करणार?
नाही जाणार. तसं दादा म्हणतील तसं
दादा जर म्हणले ना, दादा जर म्हणले ना ह्याला पाडायचंय, आम्ही ते पाडणार.
आम्ही त्याला पाडणार.
आणि दादांचा आदेशच हा मराठा. आज आम्ही शेतकऱ्याची पोर आहोत. आज मला सांगा, दादांनी जेवढी उपोषणं केली त्यालाच खंबीरपणे मी सुद्धा पुणे जिल्ह्यात उपोषण केलेलं आहे आणि आज माझं सुद्धा स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज मला दादांच्या हस्ते चप्पल घालायची आहे.
चॅनलवर आहे, थांबा.
आता मला सांगा की आता निवडणुका परत येतील, आता तुम्ही म्हणतात की काही नेत्याने आम्हाला मदतच नाही केली, ते उभे राहिले की त्यांनाच मतदान करणार तुम्ही परत?
नाही, त्यांना नाही मतदान करा. जे जे मराठा समाजाला ज्यांनी ज्यांनी रसद पुरवली, ज्यांनी ज्यांनी मराठा समाज अडचण असताना मदत केली, फक्त त्याच नेत्याला आणि त्याच उमेदवाराचं बटन दाबण्यात येईल.
नाही नाही.
आणि या ठिकाणी एवढं सांगतो, काही लोकांनी असं सांगितलं की आम्ही खुट्टा ठोकलाय, त्याचा खुट्टा उपटून दादाने आता खुटी टोपलेली.
आत्ताच बांधवांनी सांगितलं की ज्यांनी रसद पुरवली त्यांनी काही उपकार नाही केले, ज्यांनी केलं त्यांना आतापर्यंत मराठा समाजाने भरभरून फुकट दिलं. पण यानंतर मराठा समाजाचा नेता फक्त मनोजदादा जरांगे पाटील. मनोजदादा जरांगे पाटील जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन अखंड मराठा समाज या ठिकाणी करणार आहे.
आता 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 कुठंतरी आम्हाला वाटतंय की आमच्या मुलाबाळांचं भविष्य आता चांगलं रेगरूपाला लागलं.
खुश आहे म्हणजे सगळे?
हा, आम्ही खुश आहे आता, आमची घरची मुलं बाळ सगळी खुश आहे.
ठीक आहे. मराठा समाजासाठी अनेक वर्ष आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन सुरू झाल्यानंतर अशा प्रकारचे खेळ जे आहेत ते मुंबईच्या रस्त्यावर करण्यात आले होते आणि याच खेळावर काही पक्षांनी, काही नेत्यांनी आक्षेप घेतला होता की मुंबईमध्ये जी आहे ती मुंबईमध्ये अशा प्रकारचे खेळ मांडलेला आणि हा जो मुद्दा आहे तो कोर्टामध्येही ठेवला होता. पण आंदोलन करताना या ठिकाणी हजारो लाखो लोक येतील, त्यांची खाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांची पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, याकडे मात्र सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष नव्हतं आणि त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ मोठ्या प्रमाणात वाढला. पहिल्या दिवशी पाणी मिळालं नाही किंवा खायला मिळालं नाही म्हणून मराठा समाजातील गावागावा खेड्याखेड्यातून ट्रकच्या ट्रक आहेत, भाकरीच्या भाकरी आहेत, पुऱ्याच्या पुऱ्या आहेत, त्या येत होत्या आणि 4 दिवस सतत आंदोलन टिकून राहिलं. आज या आंदोलनावर शिक्कामोर्तब झाला, म्हणजे विजयावर शिक्कामोर्तब मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. GR निघालेला आहे आणि हा GR वाचून झाल्यानंतर मनोज जरांगेंनी हा मराठा समाजाचा विजय आहे, पण या सगळ्या मुख्य मागण्यांची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझा लढा सुरू राहील, असा दावा जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. शिंदे साहेब, Vilas Athawale, news state Maharashtra.